सियावर रामचंद्र की जय. मंडळी, रामाचं कुळ श्रेष्ठ का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. एवढं श्रेष्ठ कुळ आपण सगळं म्हणतो, म्हणजे रामरक्षा म्हणताना सुद्धा आपण असं म्हणतो की शिरोमे राघव पातू. कुळातलं सगळ्यात मोठं कुळ, जे एकूण जे जगातली कुळ आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कुळ रघुकुल, राघवाचं कुळ. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठा कोणतं? राघव. म्हणजे रामाचं राघव हे नाव ज्या रघुकुळापासून झालं, खरं तर ते रघुचं कुळ सुद्धा खूप अलीकडचं, खूप अलीकडचं. हे कुळ श्रेष्ठ का बरं आहे हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे मुळात आपण जे कालच्या भागात बघितलं ना की अयोध्येत दानवीर कोणीच नाही, कारण याचक कोणी नाही, अयोध्येत अन्याय नाही, त्यामुळं न्याय देण्याची पद्धत नाही, अयोध्येत चोरीच होत नाही, अयोध्या हे सुंदर शहर आहे, पापमुक्त शहर आहे, शांतीचं शहर आहे, गजबजलेलं शहर आहे, हे सगळं आपण ऐकलं. या अयोध्येच्या कुलवंशामध्ये हे पुढे आपण अधिक जाणून घेऊच घ्या त्याबाबतची, पण त्यातल्या काही ठळक माणसांची नावं मला तुम्हाला सांगायची, ती समजून घेणं आवश्यक आहे. आणि याचं मूळ कुठून सुरू होतं ते पण बघणं आवश्यक आहे. खरं तर रामराया हे या कुळातले तसं बघायला गेलं तर 34वे आणि 39वे, 34 आणि 39, कारण आपण मनूपासून जर रघुकुलाचा या कुळाचा विस्तार बघितला, महाराजा मनू, पुन्हा गडबड करायची नाही, मनू म्हणजे कोणी ब्राह्मण नव्हता, क्षत्रिय मनू, इक्ष्वाकू वंशातला क्षत्रिय मनू. या मनूच्या काळापासून तपासलं तर प्रभू रामचंद्र हे 34वे वंशज येतात त्या कुळातले. आणि मनूच्या आधीपासून बघितलं तर ते 39वे वंशज येतात प्रभू रामचंद्र, 40वे मग लवकुश हे येतात. या कुलाच्या मध्ये महत्ता अशी आहे, मोठेपण असं आहे की इथे या भूमीला, या धरेला पृथ्वी नाव मिळालं. म्हणजे आपण पृथ्वी का म्हणतो, ते पृथ्वी नाव मिळालं ते रामाच्या कुळातील पृथू या राजामुळे. आणि पृथू मनूच्या वंशातील पाचवा, मनूच्या वंशातील पाचवे राजे पृथू, महाराज पृथू. या पृथूच्या मुळेच पृथ्वी हे नाव मिळालं. किती थोर वंश असेल बघा, कसा थोर वंश आहे हा. या इक्ष्वाकू वंशातल्या म्हणजे वंश इक्ष्वाकू तो कधी ते पण आपण बघू, पण पृथ्वी हे नाव मिळालं.
या वंशाला भरत हे नाव नव्हे, केवळ भरतवंश नव्हे, तर या देशाला, या खंडप्राय देशाला, अखंड हिंदुस्थानाला, अखंड हा शब्द मी कसा उच्चारतोय ते लक्षात घ्या, ताशकंद पासून, रशियातल्या ताशकंद पासून इकडे पूर्व आणि पश्चिम, दक्षिण आणि उत्तर इथपर्यंत पसरलेल्या या अवाढव्य खंडप्राय देशाला कंदहार पर्यंत होतं. म्हणजे आम्हाला सगळे संदर्भ सापडतात ते असे. हे सगळ्या अवाढव्य खंडप्राय पसरलेल्या देशाला भारत हे नाव मिळालं प्रभू रामचंद्रांच्या वंशातील राजामुळेच. महाराज भरत त्यांचं नाव, महाराज भरत. आणि या भरतांच्या मुळेच या देशाला भारत हे नाव मिळालं. पृथ्वीला पृथ्वी नाव पृथ्वीमुळे मिळालं, भरत राजामुळे भरत हे नाव मिळालं. काय मोठेपण आहे बघा या कुळाचं. भगीरथाने गंगा पृथ्वी तलावर आणली. या भरतखंडातल्या भरतवंशीयांचा उद्धार करण्यासाठी भगीरथाने शिवाची आराधना करून, भगीरथ यज्ञ करून गंगा अवतीर्ण केली. या भारताला सुजलाम सुफलाम केलं. भगीरथ प्रयत्नाने हा शब्द रूढ झाला, तेही रामाच्याच कुळातले. म्हणजे पृथ्वीला पृथ्वीमुळे नाव मिळालं, देशाला भरत हे नाव मिळालं, भगीरथ हे नाव मिळालं. हा इक्ष्वाकू मनूचा वंश, याविषयीची अधिकृत आणि डिटेल माहिती मी तुम्हाला देणारच आहे. पण ह्या सगळ्या महान पुरुषांचा वंश कुठून सुरू झाला हे समजून घेणं आवश्यक. मग या राम महात्म्याची महिमा आपल्याला कळायला लागेल. देवानं अवतार घ्यायला साधं सुध कुळ निवडलेलं नव्हतं. आले देवाजीच्या मना आणि आले जन्माला असं नव्हतं झालं. कारण एका मर्यादेची जाणीव करून द्यायची होती. मानवी मर्यादात राहून प्रयत्न करून आपलं तपाचरण न सोडता या जगात काय काय चांगलं करता येऊ शकेल याचा वस्तुपाठ घालून द्यायचा होता. अवतार देवाने घेतला आहे म्हणून सगळं दैवी चमत्काराने होईल असं न करता प्रयत्नांची पराकाष्ठा करून धर्म, देव यावर विश्वास ठेवून काम करत राहणे, मनातल्या श्रद्धेला जराही ढळू न देता काम करणे आवश्यक होतं. म्हणूनच प्रभू रामचंद्रांनी या कुळात जन्म घ्यायचा ठरवला. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी या कुळातल्या महानतम काम केलेल्या व्यक्तींची परंपराच पुढे नेलेली आहे. हे मूळ कुळ कुणाचं आहे? म्हणजे मनूपर्यंतचं कुळ तर आपल्याला कळतं, त्याच्या आधीच्या 5 कुळांचा, 5 पिढ्यांचा अभ्यास करणं आवश्यक. मंडळी, मनूचे पिता म्हणजे महाराज इक्ष्वाकू, ज्या इक्ष्वाकू वंशातले प्रभू रामचंद्र. हे इक्ष्वाकू सुद्धा राजा होते, तर मग कुणाचे? या इक्ष्वाकूचे पिता होते महाराज कुक्षी. मनूचे पिता इक्ष्वाकू, ही पाचवी पिढी, सहावी येईल माझ्या माहितीप्रमाणे, पाचवी किंवा सहावी. या इक्ष्वाकूचे पिता महाराज कुक्षी, या महाराज कुक्षीचे पिता महाराज विकुक्षी, विकुक्षीचे पिता कश्यप, महाराज कश्यप, मुनी कश्यप नव्हे, महाराज कश्यप. या महाराज कश्यपाचे पिता ब्रह्मणी, आणि ब्रह्मणी हे पुत्र होते थेट ब्रह्मदेवाचे. ब्रह्मदेवाचे पुत्र ब्रह्मणी, ब्रह्मणीचे पुत्र कश्यप, कश्यपाचे पुत्र विकुक्षी, विकुक्षीचे पुत्र कुक्षी आणि कुक्षीचे पुत्र इक्ष्वाकू, इक्ष्वाकूचे पुत्र मनु. आणि इथून रामकुळाचा विस्तार सुरू होतो. त्यामुळं रामाचं कुळ हे थेट जाऊन पोचतं ते ब्रह्मदेवाच्या जवळ, मानवी रूपात असल्यामुळे. म्हणजे महाराज मनूपासून राज्य, राज्याची स्थापना, त्याचे नियम, जगण्याचे नियम सुरू झाले इक्ष्वाकू वंशातल्या वैवस्वत मनूच्या काळापासून. त्या राजाने तयार केलेली नियमावली म्हणजे मनुस्मृती, एक सुसंबद्ध जीवन जगण्याची, आचरणाची एक पद्धत घालून देण्यात आली. मनुस्मृती हा धर्मग्रंथ नव्हता, तो वागण्याचा, नियमांचा ग्रंथ होता. इक्ष्वाकू वंशाच्या राजाची राज्य घटना होती असं म्हणा हवं तर. आणि त्या राज्यघटनेच्या आधारे माणसांना जगण्याचे एक ढोबळ नियम तयार करून दिले होते. आणि थेट संबंध रामाचा जाऊन पोहोचतो तो ब्रह्मदेवाच्या पर्यंत. प्रभू रामचंद्र 39वे ब्रह्मदेवाच्या पुत्राचे वंशज आहेत हे लक्षात ठेवा. आणि इथून ही कथा आकाराला येत जाते. अयोध्येवर कोण कोण राज्य केलंय ते जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.